नमस्कार मंडळी, मी Shruti Shewale. जय श्री राधे कृष्ण. तर आता आम्ही तीन मारुतींचे दर्शन घेतलेलेच आहे आणि आता आम्ही उमरजमध्ये इथं हॉटेलवर राहिलेलो आहे. तर हॉटेलच्या बाहेरील हा परिसर आहे. तर आज आम्ही इथं उमरजमध्ये 11 मारुतींपैकी जे मारुती आहेत त्यांचं दर्शन घेणार आहोत. तर ही होती आमची 11 वाजताची मॉर्निंग, कारण रात्री आम्हाला खूपच उशीर झाला होता हॉटेलवर येण्यासाठी. आणि आता आम्ही नाश्ता करायला इथं आलेलो आहे. इथं खालीच नाश्ता होता हॉटेलच्या खाली. मी डोसे घेतले होते, राजेश्वरी आईने घेतली होती इडली. त्यानंतर मग आम्ही चहा बिस्किट खाल्ले आणि मग आम्ही रूमवर जाऊन फ्रेश होऊन अशा रील्स केल्या इथं रूमवर. तर राजेश्वरी अशी आता तयार झाली होती, आई देखील तयार झाली होती आणि मी देखील तयार झाली होती. ही साडी घेऊन मी बरेच दिवस घातलीच नव्हती. चला म्हटलं आता 11 मारुतींच्या दर्शनाला निघालोय तर आता नवीनच साडी आपण घालूयात. तर अशी ही मी आता साडी वेअर केली होती आणि आता आम्ही निघालेलो आहे शिंगणवाडीच्या मारुतीला, जो समर्थांनी स्थापन केलेला मारुती आहे. तर आता लवकरच आम्ही पोहोचणार आहे शिंगणवाडीच्या मारुतीला. साधारण दुपारचे 12 वाजले होते. सूर्यनारायण आता डोक्यावर आले होते, त्यामुळं गरमी भरपूर होती. पण आम्ही गाडीमध्ये AC on करून निघाल्यामुळे आम्हाला एवढा काय ऊन जाणवलं नाही. तर असं आम्ही विचारत विचारत सर्वांना निघालो होतो, कारण आमच्यासाठी हा रस्ता नवीनच होता. तर असं हे थोडंसं डोंगरामध्ये असलेलं हे मंदिर आहे. तर आता आपण लवकरच पोहोचणार आहेत. काल तर आम्ही 3 मारुतींचे दर्शन घेतलेलेच आहे, मागील व्हिडिओत आपण पाहिलंच आहे. तर आता आपण चाफळमध्ये जे हनुमंत आहेत त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि आता आपण आलेलो आहे शिंगणवाडीच्या मारुतीला. तर इथं प्रथम आम्ही फुलं, नारळ वगैरे सर्व घेतलं आणि मग मी आता निघाले हनुमंतांच्या दर्शनाकरिता. तर ही अशी छोटंसं मंदिर आहे, पण मंदिराचा एरिया हा खूप भव्य आणि दिव्य आहे. तर आणि अतिशय स्वच्छ होतं, थंडगार वारा होता, इथं मस्त वाटत होतं. आता आम्ही सगळे आतमध्ये प्रवेश करत आहोत आणि आता लवकरच आम्ही शिंगणवाडीच्या मारुतीची पूजा करणार आहेत. तर आता आम्ही पूजा करत आहोत. तर हे श्री समर्थ स्थापित खडीचा मारुती शिंगणवाडी येथील हे मंदिर आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. तर प्रजापतीचा असा हा दंगा सुरू होता. तर आम्ही दोघे इथं पूजा करत होतो. आईचं आणि दादांचं दर्शन झालेलं होतं. तर आता देवासाठी आम्ही जे जे साहित्य आणलं होतं ते देवासाठी वाहत होतो. आतमध्ये जे इथं छोटंसं मंदिर आहे त्याला लॉक होतं, पण आम्ही इथून बाहेरूनच देवाचं दर्शन घेतलं. तर अशी ही सुंदर मूर्ती आहे शिंगणवाडीच्या मारुतीची.
जय श्रीराम, जय श्रीराम, बोलो बजरंग बली की जय. त्यानंतर मग आम्ही मंदिराला अशा सर्वांनी फेऱ्या काढल्या. बाहेर झाडं पण होती. जरी उन्हाळा असला, जरी ऊन असलं डोक्यावर, तरी इतकं ऊन जाणवत नव्हतं, कारण थंडगार वारा होता. बऱ्यापैकी डोंगराजवळ आहे हे मंदिर, त्यामुळे ऊन काय एवढं आम्हाला असं जाणवलं नाही. मग आम्ही सर्वांनी प्रदक्षिणा काढून घेतल्यानंतर मग आम्ही थोडा वेळ इथं बसलो. तर हा असा हा मंदिराचा भरपूर मोठा असा हा परिसर आहे. अतिशय स्वच्छ आणि छान आहे, मस्त निवांत आहे. इथं झाडाखाली बसायला निवांत होतं. थोडा वेळ आम्ही इथं झाडाखाली बसलो. त्यानंतर मग आम्ही असे ते फोटो काढले, छान देवांचं दर्शन घेतलं आणि तिथून निघालो आम्ही वीर मारुतीच्या दर्शनाकरिता. तर आता आम्ही चाफळ येथे आलेलो आहे. चाफळ येथील वीर मारुतीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर हे मंदिर आहे चाफळ येथील वीर मारुतींचे मंदिर आहे हे. आता आम्ही निघालेलो आहे. आता तर कदाचित 1 वाजलेले आहेत आणि भरपूर ऊन आलं होतं. तर ही अशी ही सुंदर मूर्ती आहे. आता आमचं 4 मारुतींचं दर्शन झालं होतं. आता हा 5वा मारुती होता, ज्या मारुतीच्या आम्ही दर्शनाकरिता आलो होतो. या मारुतीचे दर्शन घेतल्यानंतर या मंदिराच्या समोरच पुढच्याच बाजूला दास मारुती आहे. तर आता दास मारुतींच्या दर्शनासाठी आम्ही निघालेलो आहे आणि आता आम्ही लवकरच दास मारुतींचं दर्शन घेणार आहे. तर हे आहे मंदिर दास मारुतींचं. मग दास मारुतींचं आम्ही दर्शन घेतलं. तिथं लोक म्हणत होते की लेडीजला आतमध्ये अलाउड नाही आहे. मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. दादा हे आतमध्ये जाऊन आले होते. तर अशी ही सुंदर मूर्ती आहे दास मारुतींची. त्यानंतर मग बाहेर मी कापूर, उदबत्ती देवाकरिता ओवाळली. आणि दास मारुतींच्या मंदिरासमोरच असं हे राम मंदिर आहे, पण ते मंदिर आता बंद होतं. एक थोड्या वेळात हे मंदिर उघडणार होते. तोपर्यंत मग आम्ही दास मारुतींचे दर्शन घेतले. तशी ही गणेशाची छोटीशी मूर्ती आहे इथं आणि असं आतमध्ये हे दास मारुतींची मोठी अशी मूर्ती आहे. तर आता आमचे 6 गणपतींचं दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढच्या 6 मारुतींचे आता आमचं दर्शन झालेलं आहे. तर त्यानंतर मग आम्ही असं मंदिराच्या बाहेरील बाजूस असे फोटो काढले. आणि इथं मंदिराच्या परिसर, या मंदिराचा परिसर देखील खूप मोठा होता. समोर मोठं राम मंदिर होतं. चाफळचं राम मंदिर आहे हे. अतिशय मोठं आणि खूप सुंदर मंदिर आहे हे. तर असा हा इथं परिसर होता. मग या बाहेरच्या बाजूला येऊन आम्ही असे फोटो काढले. तर इथं वर असं लिहिलं होतं श्री राम मंदिर चाफळ.
मग आमचे फोटो काढून झाल्यानंतर मंदिराच्या इथंच गणेशांचं मंदिर आहे. त्यानंतर मग मी गणेशांच्या मंदिरांचं दर्शन घेतलं, गणेशांना प्रणाम केला आणि इथं जवळच एक तळघर होतं, कदाचित तिथं ती ध्यान करण्याची रूम आहे, त्या ठिकाणी आम्ही गेलो. इथं गणेशांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो. इथं जी ध्यान रूम होती ती आतमध्ये खोल होती. खाली गेल्यानंतर आणखीन एक रूम होती आणि त्याच्या आतमध्ये आणखीन एक छोटीशी रूम, असं हे ध्यान मंदिर होतं. आधी मला भीती वाटत होती, कदाचित अडकून बसेल का काय असं वाटलं, पण गेली मी बऱ्यापैकी व्यवस्थित आतमध्ये गेले. मी आतमध्ये जाऊन आले, बघून आले कशी होती ती ध्यान ध्यान कसं होतं ते ध्यान करण्याची खोली आहे ही कदाचित इथं. तर मी जाऊन आल्यानंतर मग मी वर आले. प्रजापती मला वर बोलवत होता, त्याला वाटलं आई खाली गेलीच वाटतं कुठं. <laughs> त्यानंतर मग दादा गेले, दादा जाऊन बघून आले. दादांसोबत राजेश्वरी देखील गेली. ती दोघंही आतमध्ये जाऊन बघून आले ध्यान रूम. छान होती ही ध्यान रूम. प्रजापती राजेश्वरीला पण वर बोलवत होता आणि आता दादा आणि राजेश्वरी ध्यान रूम बघून वर आलेले आहेत. त्यानंतर आता प्रवेश करत आहेत संतांचे संत महासंत श्री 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 परमपूज्य, हे खाली जाऊन आलेले आहेत. आणि आता बघा किती किडे आहेत यांच्या अंगामध्ये. <laughs> आता आई जाऊन आलेली आहे ध्यान रूम बघून. चला आता बाहेर मंदिर उघडलं होतं. राम, सीता आणि लक्ष्मण यांचं मंदिर आहे हे. आता आम्ही प्रवेश करत आहोत राम मंदिरामध्ये. आता लवकरच आम्ही रामांचं दर्शन घेणार आहोत. हा व्हिडिओ मी रामनवमीला अपलोड केली होती, या व्हिडिओची शॉर्ट, आणि बऱ्यापैकी मला भरपूर प्रतिसाद मिळाला होता त्या व्हिडिओसाठी. तर आता मी प्रवेश करत आहे राम मंदिर येथे. तर चाफळमध्ये दास मारुती मंदिरच्या समोर असलेलं हे राम मंदिर आहे. अशा प्रकारे आज आमच्या 3 हनुमंतांचं म्हणजे काल आणि आज मिळून 6 हनुमंतांचं दर्शन झालेलं होतं. आम्हाला 11 मारुतींचं दर्शन घ्यायचं आहे, तर त्यापैकी आता 6 मारुतींचे दर्शन झालेलं आहे.
मग इथं आम्ही दर्शन घेतल्यानंतर फोटो काढलेत. तर आता पुढच्या व्हिडिओत आपण बघूयात पुढच्या मारुतींचं दर्शन. मग बाहेर येऊन आम्ही इथं रस घेतला, उसाचा रस, कारण खूपच गरमी होती. Thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्री राधे कृष्ण, जय श्री राधे कृष्ण, जय बजरंग बली की जय.